पंढरपूर हे दक्षिण भारताची काशी म्हणून ओळखलं जातं. त्यामुळं या पवित्र ठिकाणी असलेली चंद्रभागा नदी प्रदूषणमुक्त असायला पाहिजे. केंद्र सरकारच्या नमामि गंगा या नदी शुद्धीकरण प्रकल्पाच्या धर्तीवर राज्यात चंद्रभागा नदीच्या प्रदूषण मुक्तीसाठी नमामि चंद्रभागा अभियान राबवण्यात येत आहे. चंद्रभागा नदीच्या प्रदूषणाबाबत आमदार अभिजित पाटील यांनी प्रश्न उपस्थित केला होता. या प्रश्नाच्या चर्चेमध्ये आमदार समाधान आवताडे व आमदार राजू खरे यांनीही सहभाग घेतला होता. आज पंढरपूरच्या दौऱ्यावर असलेले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा नमामि चंद्रभागाच्या रखडलेल्या कामाबाबत स्पष्टीकरण दिले. बघा या संदर्भातलाच पंढरपूर लाईव्हचा हा स्पेशल रिपोर्ट.
पंढरपूरमधील रखडलेल्या नमामि चंद्रभागा या प्रकल्पाबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज पंढरपूरमध्ये सांगितले की हे काम सुरू झाले आहे, पण लगेचच पूर्ण होणार नाही. याची कारणेही त्यांनी स्पष्ट केली आहे. यावेळी सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार समाधान आवताडे, आमदार अभिजित पाटील आदी उपस्थित होते.
नमामी चंद्रभागेचं काम ऑलरेडी सुरू झालेलं आहे. ते काम काही लगेच पूर्ण होऊ शकत नाही, त्याला वेळ लागणार आहे. कारण एक एक नगरपालिका, एक एक ग्रामपंचायत, एक एक नाला, सगळं जाणारं घाण घाण पाणी हे ट्रॅप करावं लागणार आहे. पण काम आपण सुरू केलं.